छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या जायकवाडी धरणातून तब्बल दोन लाख तीस हजार क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग सुरू केल्यानंतर आता पैठण शहरामध्ये पाणी घुसायला सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकता की हे सगळीकडे शहरामध्ये पाणीच पाणी घुसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या पैठण इथला हा गागाभट्ट चौक आहे. गागाभट्ट चौकामध्ये जायकवाडीला पूर आल्यानंतर सगळ्यात आधी पाणी भरतं आणि समोरच्या बाजूला जर बघितलं आपण तर तो एकनाथ महाराजांच्या पालखी ओटा आहे. त्या पालखी ओटा परिसरात आणि गागाभट्ट चौकामध्ये सगळीकडे पाणी भरलेलं आहे आणि आणखीन विसर्ग वाढवल्याच्या नंतर संपूर्ण पाठीमागे असलेल्या बाजारपेठेमध्ये सुद्धा पाणी घुसणार आहे. मात्र हा जर सगळा आपण परिसर बघितला तर या सगळ्या परिसरामध्ये ते समोरची मोटरसायकल पाहतोय, अगदी गुडघ्यापेक्षाही जास्त उंचीचं पाणी या ठिकाणी भरलेलं आहे. हा खरं तर एकनाथ महाराजांच्या मंदिराकडे जाणारा रस्ता आहे, तो रस्ता सुद्धा बंद पडलेला आहे. आणि गागाभट्ट चौकामध्ये सगळीकडे आता जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि हेच पाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकापर्यंत सुद्धा जातं. त्यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. वृषाली.
धन्यवाद दत्ता दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.